आठवची नाही देहीच विदेही भोगू दशा. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंदे निर्भर डुलतसो. तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, लागोने दीपाप पुण्यांगा. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंदे निर्भर डुलत सो. विठ्ठल
विठ्ठल.
टाळी वाजवा मायबाप टाळी.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
पुंडलिक वरदा
हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.
प्रभु रामचंद्र
भगवान की जय.
सुत बजरंग बली
हनुमान की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.
युवांत प्रविशं मम वाचमां प्रसुप्तां संजीव्य तकल शक्तिधरस्वधाम्नां अन्यांस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. समचरण सरोजं सान्द्रनीलाबुदाभं जगननिहितं पाणिमण्डनं मण्डनानां तरुणतुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदयधवलहास्यं विठ्ठलं चिन्तयामि. ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गंगा विशुद्धं नितपादस्पर्शं सरोवेष्टितं चुंबितं पुण्यस्थानं सराले स्थितं तं समाधिस्थमूर्तिं नमामि गंगागिरियोगिराजं. तपोज्ञानवैराग्यभक्तिस्वरूपं सदा अलंकृतं साधुसन्न्यासयोगं मुखे यस्य वेदान्तशास्त्रार्थनीतिं नमो नारायणगिरी ब्रह्मस्वरूपं. पांडुरंगा करू प्रथम.
पांडुरंगा करू
टाळी वाजवा टाळी. पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया.
दुसरे चरण संताचिया. दुसरे चरण संताचिया.
कृपादाने कथेचा विस्तार.
कृपादाने कथेचा विस्तार.
कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरुदास तुका.
बाबाजी सद्गुरुदास तुका. बाबाजी सद्गुरुदास तुका. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, ओ नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
उदारा
सोपान देवा,
सोपान देवा.
निवृत्ती उदारा सोपान देवा, सोपान देवा.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, हे मुक्ताबाई नमो त्रिभुवन.
सदा नाम घोष करू हरिकथा, तेने सदा चित्ता समाधान. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंदी निर्भर डुलत सो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. टाळी टाळी वाजवा माय बाप, टाळी टाळी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. गोविंदगिरी महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. प्राप्त प्रसंगी सेवेकरता निवडलेला गोड असा अभंग, महाराष्ट्र भूषण वैराग्यमूर्ती श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा अतिशय गोड असा नामपर प्रकरणातील अभंग आहे. नामाचं महात्म्य महाराज या अभंगातून विशद करतात. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की खरं जर समाधानाची जर प्राप्ती करायची असेल तर तुम्हाला सदैव काय करावं लागेल? नाम घ्यावं लागेल भगवान परमात्म्याचं. नीट लक्षपूर्वक ऐका. सदा नाम घोष करू हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान. तुकोबारायांना विचारलंय का नाही, का हो तुकोबाराय, तुम्ही सदैव प्रसन्न कसं काय असतात? कारण तुम्ही आम्ही प्रसन्न कधी मधी असतो महाराज, पण जगद्गुरु तुकोबारायांकडं कधीही पाहिलं तरी सुद्धा दर्शने प्रशस्ती पुण्यपुरुषा, पुण्यवान पुरुषाचा चेहरा हा प्रसन्न असतो. जगद्गुरु तुकोबारायांकडे कधीही बघावं तर प्रसन्नता आहे. का हो तुकोबाराय, नेमकं याचं इंगित काय आहे, रहस्य काय आहे? तुकोबाराय सांगतात, <laughs> ज्याला समाधान पाहिजे असेल त्याने काय करावं? सदैव भगवान परमात्म्याचं नाम घ्यावं आणि सदैव भगवान परमात्म्याच्या नाम रूप लीला याच्या कथा ऐकाव्यात. मग त्याने काय होईल? तिने सदा चित्ता. इथं सदा लय महत्वाचं आहे बरं का. इथं नाही ना आपल्या गावात कोणी सदा आहे का? जगद्गुरु तुकोबारायांच्या या अभंगामध्ये सदा शब्दाखाली अंडरलाईन करा महाराज, कारण समाधान जवळजवळ आम्हालाही थोडा थोडा अनुभव आहे का? कारण पूर्वीसारखं नाही, आता बऱ्यापैकी सगळ्यांकडेच पैसा यायला लागला, त्याच्यामुळे थोडं थोडं कधी कधी समाधान वाटतं आम्हाला. आहे का? नाही आहे, पण वाटतं. विठ्ठल विठ्ठल. हो हो. तुकोबाराय सांगतात, त्याने तुम्हाला सदैव काय मिळेल? समाधान मिळेल, चित्ताला शांती मिळेल, सुख मिळेल. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार आनंदे निर्भर डुलत असो. सुखाचे सर्व अलंकार जणू काही धारण केलेत आणि त्या आनंदाच्या निर्भरामध्ये, आनंदामध्ये डुलत असो, म्हणजे सारखं डुलतोय. जशा समुद्राच्या लहरी जशा सारख्या झेपावत असतात किनाऱ्याकडे, अगदी मजेत चालत असतात बघा, त्या पद्धतीने आनंदाच्या लहरी उसंबळून वाहत आहेत आणि या आनंदाच्या लाटावर स्वार होऊन जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, खऱ्या अर्थाने तो आनंद तुम्हाला देखील प्राप्त करता येईल. यासाठी या अभंगामध्ये एक अवस्थाही सांगितली महाराज, परमार्थातली उच्चतम अवस्था आहे. कोणती? असो ऐसा कोठे. ज्यावेळेस तुम्ही नामधारक व्हाल, ज्यावेळेस तुम्ही भगवान परमात्म्याच्या कथेविषयी तुम्हाला आवड निर्माण होईल, त्यावेळेस तुमच्या शरीराची अशी एक अवस्था होईल महाराज, मनाची एक अशी अवस्था तयार होईल की त्यावेळेस तुम्हाला स्थान कळणार नाही, वेळ कळणार नाही, काळ कळणार नाही, नवे नवे काहीच कळणार नाही. निर्लज्जपणाने अगदी तुम्ही कुठेही जरी असलात तरी सुद्धा भगवान परमात्म्याच्या नामचिंतनामध्ये तुम्ही डुंबून जाल आणि तुम्ही आनंद निर्भर होऊन नाचायला लागाल. असो ऐसा कोठे आठवची नाही देहीच विदेही भोगू दशा. त्यावेळेस तुम्हाला विदेही अशी दशा प्राप्त होईल. हा या नाम साधनेचा खरं परिणाम या ठिकाणी तिसऱ्या चरणामध्ये महाराज विशद करतात. शेवटचा परिणाम काय हो? तुकोबाराय सांगतात की आता तर आम्ही आमचं चित्त एवढं निर्माण झालं की त्या चित्ताने अग्निस्वरूप धारण केलं. कसं? कारण अग्नीमध्ये तुम्ही काही टाका महाराज, ते स्वीकारतं आणि त्याचं काय करतं, ते त्याच्यासारखंच करून टाकतं. त्याच्यामुळे आमच्या शरीराला, आमच्या मनाला, आमच्या चित्ताला आता खऱ्या अर्थाने